लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
देवणी तालुक्यातील वलांडी शेत शिवारात अवैध गांजा लागवड, एकावर गुन्हा दाखल. गुन्हा दाखल करण्यासाठी देवणीसारख्या पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक नियुक्त नाहीत. लातूरच्या देवणी तालुक्यातील वलांडी येथे गांजाच्या झाडाचे संवर्धन व अवैध गांजा लागवड प्रकरणी दरेवाडी येथे एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवणी पोलिसांच्या वतीने मिळालेली अधिक माहिती अशी की तालुक्यातील दरेवाडी येथे आरोपीने त्याच्या शेतामध्ये तुरीच्या पिकामध्ये स्वतःच्या फायद्यासाठी अवैध विक्री व्यवसाय करण्याच्या उद्देशाने गांजाचे ओले व हिरवे झाडे लावली अशी गुप्त माहिती पोलीस प्रशासनाला मिळाली. पोलिसांनी तुरीच्या पिकामध्ये जाऊन तपासणी केली असताना गांजाचे हिरवे झाड एकूण वजन तीन किलो पन्नास ग्रॅम, वजनाची किंमत प्रति किलो ग्रॅम अकरा हजार आठशे तीन रुपये प्रमाणे एकूण छत्तीस हजार रुपयाच्या गांजाचे झाड शेतात लागवड करून त्याचे संवर्धन व जोपासना करताना मिळून आले. पोलीस उपनिरीक्षक प्रदीप गौड यांच्या फिर्यादीवरून उत्तम रामा गायकवाड, राहणार दरेवाडी, बालाजीवाडी, तालुका देवणी याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शहाण्णव चोवीस कलम वीस गुंगीकारक औषधी व द्रव्ये मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गांजा प्रकरणाचा गुन्हा दाखल करण्यासाठी व गुंगीकारक औषधी व द्रव्य मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यासाठी संबंधित पोलीस ठाण्याला राजपत्रित अधिकाऱ्यांची गरज असते. देवणीसारख्या संवेदनशील तालुक्याच्या पोलीस स्टेशनला एक वर्षापासून लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने वरिष्ठांची मर्जी राखून देवणीसारख्या पोलीस स्टेशनला सहाय्यक पोलीस निरीक्षक पद हे अतिरिक्त पदभार म्हणून नियुक्त झाले. मात्र लोकसभा व विधानसभा हे दोन्ही निवडणुका संपूनही देवणीसारख्या पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षकांची नियुक्ती होत नाही हे गोड बंगालच आहे. लातूर जिल्ह्याच्या मुख्यालय अनेक पोलीस निरीक्षक कार्यरत असतानाही देवणीसारख्या पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक म्हणून केव्हा नियुक्ती होणार याची चर्चा मात्र तालुक्यातील सज्ञान जनतेतून जोरात चालू आहे. रिपब्लिकन वार्तासाठी देवणी लातूर प्रतिनिधी सगीर मोमीन.